जय हिंद मित्रांनो, नॅशनल Detective फोर्समध्ये आपले स्वागत आहे. जर तुम्ही स्वप्न बघत असाल सरकारी नोकरीची, तर ही संधी आहे तुमच्यासाठी. नुकतेच आय बीने तीन हजार सातशे सतरा जागांसाठी मेगा भरती जाहीर केली असून ही संपूर्ण प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे या व्हिडिओमार्फत मी आज तुम्हाला सांगणार आहे. या व्हिडिओमार्फत आपण जाणून घेणार आहोत वयाची अट, परीक्षा शुल्क आणि फॉर्म भरण्याची process. Assistant central intelligence officer पदासाठी भरती प्रक्रिया सुरू झाली असून या भरतीसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख ही दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार W W W dot M H A dot G O in या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन ऑनलाईन अर्ज करू शकता. असिस्टंट सेंट्रल इंटेलिजन्स ऑफिसर भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत सामान्य श्रेणीसाठी एक हजार पाचशे सदोतीस पदे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल उमेदवारांसाठी चारशे बेचाळीस पदे, इतर मागासवर्गीय उमेदवारांसाठी नऊशे शेहेचाळीस पदे, अनुसूचित जातीसाठी पाचशे सहासष्ट पदे आणि अनुसूचित जाती जमातीसाठी दोनशे सव्वीस पदे आरक्षित आहेत. असिस्टंट सेंट्रल इंटेलिजन्स ऑफिसर भरती दोन हजार पंचवीससाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांकडे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही विषयात पदवी असणे अनिवार्य आहे. या भरती प्रक्रियेत अर्ज करण्यासाठी उमेदवाराचे किमान वय अठरा वर्ष, कमाल वय सत्तावीस वर्षे असणे आवश्यक आहे. I B ऑफिसरची परीक्षा पॅटर्न ही तीन टप्प्यात होणार असून उमेदवाराची निवड कशा पद्धतीने होणार आहे हे आपण पुढे जाणून घेऊया. परीक्षेचा पहिला भाग म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टेस्ट. या परीक्षेसाठी उमेदवारांना साठ मिनिटांचा वेळ दिला जाईल. परीक्षेचा दुसरा भाग हा पन्नास गुणांचा असेल, ज्यामध्ये निबंध लेखन वीस गुण आणि इंग्रजी आकलन संक्षिप्त लेखन वीस गुण याचा समावेश असेल. त्यानंतर तिसरा भाग म्हणजे मुलाखत होईल, जो की शंभर गुणांचा असेल. ज्यावेळेस तुम्ही तिन्ही टप्प्यात उत्तीर्ण व्हाल तर तुमचा पगार किती असेल हे आपण जाणून घेऊया. Assistant Central Intelligence Officer Grade Two Executive पदावर निवड झालेल्या उमेदवारांना लेवल सात अंतर्गत वेतनवाढ मिळेल, जे की चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे रुपये प्रतिमाह असेल. या व्यतिरिक्त केंद्र सरकारद्वारे मान्य असलेले सर्व भत्ते देखील दिले जातील. एक महत्त्वाची सूचना म्हणजे याची फीस याची फीस किती असणार आहे ते आपण पुढील प्रमाणे पाहूया. जनरल, ई डब्ल्यू एस आणि ओबीसी श्रेणीतील पुरुष उमेदवारांना अर्ज शुल्क सहाशे पन्नास रुपये भरावे लागतील, तर इतर सर्व श्रेणीसाठी अर्ज शुल्क पाचशे पन्नास रुपये असणार आहे. अधिक माहितीसाठी आजच नॅशनल Detective फोर्स या ऑफिसला भेट द्या. या ठिकाणी तुम्हाला आमचे एक्सपर्ट निशुल्क गाईड करतील.